नमस्कार मित्रांनो, आज हा गणेश जयंती. मालवणी माणसा गणपतीचा सण म्हणजे जीवाभावाचा सण. तर तुमका गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सकाळीच उठल्यावर घो मनाक लागलो तुमच्या कोकणातल्या पद्धतीचे स्पेशल उकडीचे मोदक कर. मी पण लगेच करू घेतलंय, म्हणजे कसा नैवेद्य पण दाखवूक होता. सगळा मोदकांचा साहित्य माका हकडे मिळाला, त्यामुळे मोदक करूक माका कंटाळ इलो नाही. नाहीतर एखादा काय नाही मिळाला की कसा मूड जाता ओ करूचो. खोबरा पण किसलेला मिळाला आणि गूळ पण चिरलेलो मिळालो ओ. मग सगळा असा परतून घेतलंय मस्तपैकी. त्यानंतर मग एका मिक्सरच्या भांड्यात ना वेलचीची पावडर करून घातलंय थोडीशी. ता सुद्धा परतून झाल्यावर शेवटी एकदम एक जायफळ किसून घातलंय त्याच्यात, म्हणजे कसा पोटात त्रास होत नाही. आता ह्याच्या पुढचा काम होता आता त्या पिठाची उकड काढून घेऊची. आयन सांगलेल्या मापाप्रमाणे दूध आणि पाणी ता घेऊन त्याच्यात केलं, एकदाची उकड काढून घेतलंय. झाली मस्त, असं काय वाईट झाली नाही, छान झाली उकड. आयचा माप होता ना, त्यामुळे टेन्शन नव्हता काय. आता ह्याच्या पुढचा काम होता आता पीठ मळून घेऊचा. घराकडे असताना ह्या सगळा काम आई करायची, आमका खंय माहिती किती चटके लागतात आणि कसा ता मळूचा असता ता. तरी कसा कसा हात भाजीत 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 एकदाचा मळून घेतलंय. पाणी लावतंय, काय करतंय काय करतंय आणि कसा तरी मळलंय. शेवटी मग जरासा तेल घेऊन मऊसूत होयसर वायच रगडलंय ता पीठ, म्हणजे कसे मोदक चांगले येतात. आता समप्रमाणात गोळे करून घेतले, म्हणजे कसे एकसारखे मोदक येतील. आता घेतले मोदक करू, माका जमतत तसे केलंय. माझे काय जास्त असे नक्षीदार झाले नाहीत मोदक, माहिती आहे माका, पण काय येतात तसे करूचे हो. बघा असे 11 मोदक करून घेतलंय. आणि आता उकडूचा भांडा आमच्याकडे नसल्यामुळे इडलीच्याच पात्रात उकडूचे वेळ येईल माका. त्याबरोबर ह्या सगळं जेवण पण तयार करून घेतलंय. आता मस्तपैकी साडी नेसून नैवेद्य काढून घेतलंय. आमचा नैवेद्याचा ताट छोटासाच हा. आता मस्तपैकी देवाक आपण नैवेद्य दाखवून घेऊया.
गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी गणपती बाप्पाक नैवेद्य दाखवला. आता गोवाक विचारूया.
कसो झालो मोदक?
एकदम मस्त झाला.
मस्त झालो हा?
हो हो, एकदम मस्त.
गोवाक तरी आवडले बाबा मोदक. आता मस्त पोटभर जेवलंय आणि आड पडूया म्हटलंय. उठसर गे बाय माझे 8 वाजले. गोवाक म्हटलंय, बाबा रे मोदक जिराक वये, चल वायच चलोन येऊया. जो काय थंडगार वारो सुटलेलो, थंडीन आंग कापीत घराक इलय गप. तर असो होतो माझो दिवस. आपण भेटूया लवकरच.